नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण bhogichibhaji बनवूया. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले. पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये बारीक कट केलेली चाकवत टाकूया. bhogichibhaji बनवायला इथे मी एक चाकवताची जुडी घेऊन स्वच्छ करून निवडून दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेतली आहे. त्यानंतर बारीक कट केलेली आहे. आता आपण चमच्याने भाजी मिक्स करूया. या भाजीमध्ये दोन चम्मच मूग डाळ धुवून घेतलेली आहे, ती टाकूया आणि चमच्याने मिक्स करूया. तुम्हाला मूग डाळ टाकायची नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. भाजीला उकळी येईपर्यंत गॅस फुलच ठेवायचा. भाजी शिजायला दहा ते पंधरा मिनिटं लागलेत. ही भाजी आपण थंड करून मिक्सरला फिरवूया. तुम्ही हवं तर ही भाजी गरगटून पण घेऊ शकता. आता आपण भाजीचं वाटण तयार करूया. इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या घेतल्या त्या. एक टमाटर बारीक कट करून घेतले या. आता आपण हे मिक्सरला फिरवूया. कढई गरम झालेले, त्यामध्ये चार चमच तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे. भाज्या कट करून ठेवले ते टाकूया. इथे मी वांगी, मटार, गाजर, पावटा आणि घेवड्याच्या शेंगा घेतले. तेलामध्ये भाज्या टाकता वेळेस गॅस कमी ठेवलेला. आता आपण ह्या भाज्या परतूया. ह्या भाज्या तेलामध्ये परतल्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. इथे सगळ्या भाज्या परतून झाले त्या. आता आपण एका प्लेटमध्ये काढूया. त्याच कढईमध्ये अर्धी वाटी तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमच जिरा. जिरा छान असं फुलले. आता आपण जे वाटण तयार केले ते टाकूया आणि तेल सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं. आपण ज्या भाज्या तेलामध्ये परतून घेतलेल्या ते टाकूया आणि मिक्स करूया. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ, पाव चमच हळद टाकून मिक्स करूया. तुम्ही हवं तर हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखट पण टाकू शकता. आता आपण मिक्सरला फिरवून घेतलेली भाजी टाकूया आणि मिक्स करूया. भाजीला उकळी येईपर्यंत गॅस फुल ठेवलेला आहे. आता आपण यावरती झाकण लावूया चार ते पाच मिनिटांसाठी. इथे मी गॅस कमी ठेवलेला आहे. पाच मिनिटं झाले ती. आता आपण झाकण उघडूया आणि थोडेसे तीळ टाकूया. इथे आपली मस्त अशी bhogichibhaji बनवून तयार झालेली आहे. ही भाजी बाजरीच्या भाकरी सोबत खायला मस्त लागते. तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.